Mahayuti चा प्रश्न निर्माण झाला. आता पण तुम्ही शाहू विकास आघाडी म्हणून गोकुळमध्ये कार्यरत होता आजपर्यंत, पण अचानक Mahayuti चा चेअरमन झाला पाहिजे असा विचार कसा काय झाला आहे?
नाही, आता पुढं कसा आला हे तुम्हाला माहिती आहे. त्याला खुर्ची सोडवत नसल्यामुळे तो पुढं आला आहे.
पण याच्या आधी असं पण झालं की MahavikasAghadi असताना ज्यावेळी सत्ता आली गोकुळमध्ये त्याचवेळी राजकीय हस्तक्षेप सुरू झाला, अशा पद्धतीची टीका देखील या ठिकाणी झाली आणि म्हणून आता Mahayuti या ठिकाणी
नाही नाही, त्यांचं काल असं म्हणणं होतं, अरुण डोंगळेंचं असं म्हणणं आहे की ह्या आधी देखील राजकीय हस्तक्षेप होत होता गोकुळमध्ये वरिष्ठ स्तरावरून, तो उघडपणे नव्हता, तो आता उघडपणे झाला, एवढंच त्यातला फरक आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
तो प्रत्यक्ष होता.
नाही, गेल्या वर्षी कसं झालं, गेल्या 5 वर्षापूर्वी एका सत्तारूढ गटाच्या उलटं एक गट तयार झाला. त्यामध्ये मी आलो राष्ट्रवादीचा, त्यानंतर Congres पार्टी आली, शिवसेनेचे आले आणि विरोधी कोण होते? विरोधी माधवराव महाडिक साहेब होते, PN Patil तर ते तत्कालीन अध्यक्ष होते काँग्रेसचे, सतेज पाटील माजी Congres म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे होते, असे अनेक जण आले. त्यात काय गटावरच निवडणुका झाल्या ना या, एक शाहू गटात त्याचं काय मला आज काय नाव आठवत नाही, अशी निवडणूक झाली.
पण सतेज पाटील गटाचा अध्यक्ष होऊ नये यासाठी कुठेतरी हे वरिष्ठ स्तरावरून हस्तक्षेप केला जातोय असं देखील बोललं जातं.
प्रयत्न होतात का?
मी मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना सगळं समजावून सांगेन आणि आमच्या संस्था चालवायचं झालं तर कशा पद्धतीनं त्या चालल्या पाहिजेत याची माहिती देईन. मी अतिशय यामध्ये अनुभवी माणूस आहे.